अनोळखी क्रमांकावर आलेला कॉल उचलला आणि गुंतवलेल्या रकमेवर लगेचच 15 ते 20% परतावा मिळेल असे आमिष समोरील व्यक्तीने दाखवले. त्यावर सोलापुरातील महिला डॉक्टरने विश्वास ठेवला आणि लगेचच सायबर गुन्हेगारांनी त्यांना बनावट ग्रुपमध्ये घेतले. त्या ठिकाणी विविध व्यक्तींचे अनुभव पाहून महिला डॉक्टरने सुरुवातीला 20,000 रुपये गुंतवले. त्यानंतर थोडे थोडे करून त्यांनी तब्बल 17 लाख रुपये गुंतवले. पण त्यांना एक रुपयाही जादा मिळाला नाही. त्यांनी गुंतवलेली रक्कम सायबर गुन्हेगारांनी लंपास केली आणि महिला डॉक्टरने सायबर पोलिसात धाव घेतली. कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त परतावा मिळेल अशा सायबर गुन्हेगारांच्या आमिषाला दरवर्षी शेकडो लोक बळी पडतात. सायबर गुन्हेगार सुरुवातीला समोरील व्यक्तीने गुंतवलेल्या रकमेवर मिळालेला परतावा आभासी दाखवतात. त्यावर विश्वास ठेवून समोरील व्यक्ती आणखी पैसे गुंतवतो. असाच प्रकार सोलापूर शहरात घडला असून सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका महिला डॉक्टरने सुरुवातीला 20,000 गुंतवले. त्यानंतर जादा परतावा मिळतोय म्हणून स्वतःकडील आणि नातेवाईकांकडून उसने घेतलेले पैसेही गुंतवले. काही दिवसात त्या महिला डॉक्टरने 17 लाख रुपये गुंतवले आणि त्यातून त्यांना 25 लाखांहून अधिक रुपये मिळणार असा विश्वास होता. त्यांनी ती रक्कम काढण्याचा पर्याय निवडला, पण त्यासाठी त्यांना सायबर गुन्हेगारांनी आयकर म्हणून आणखी पैसे भरावे लागतील असे सांगितले. त्यावर त्या महिला डॉक्टरला आपली फसवणूक झाल्याची खात्री पटली आणि त्यांनी सायबर पोलिसात तक्रार नोंदवली. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली आणि सायबर गुन्हेगारांनी एका खात्यात ठेवलेले 5.5 लाख रुपये फ्रीज केले. न्यायालयाच्या आदेशानुसार ती रक्कम संबंधितांना परत करण्यात आली. सोलापुरातील महिला डॉक्टरची फसवणूक करणारे संशयित आरोपी राजस्थान आणि दिल्लीतील असल्याची बाब सायबर पोलिसांच्या तपासातून समोर आली आहे. एका बँक खात्यातून सुमारे 8 ते 10 बँक खात्यात महिला डॉक्टरची रक्कम पाठवण्यात आली असून त्याचा शोध घेत असल्याची माहिती सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा यांनी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.